आता नवीन नाव सुरू केलाय एक आमदार आहे पारशीचा लागे <laughs> एक ते एका भाषणात म्हणला नाही मी त्याचं सगळं हिसर भाई मंदारही सांगतो म्हणलं जाऊ द्याव तिकडे एक आमदार आहे बाबा कुणीतरी माझे झालाय तो त्यांनी पाळलाय तो म्हणला तो लय बेकार आहे त्याच्यात काय त्याच्यात दाडीतून निवडून आलोय आणि जर असं काही झालं मग मतदारसंघा चोकोन आजार आणि मायनस गेला आणि मी जर पडत मग संपलंच देवादवा म्हणलं त्याने इतकं भयान सांगितलं त्या माझ्या आमदाराविषयी मला ना विरोधात गेल्या दम निघत नाही मग त्याच्यामुळे मी कसा कस ते म्हणे त्याने इतकं बेजार केलेले तेव्हा लयत मोठा सावकार आहे आमकाचे तमकाचे लय नाही केलं लय त्रास देतो म्हणला ते त्याला म्हणलं त्रास देतो म्हणल्यावर त्याच्याविषयी जरा राग होता आमच्या मनात जाहीर सांगतोय मीडियाच्या समोर आणि गेवराईच्या मराठ्यांच्या साक्षीनं सांगतो <पड़ागा> थोडं माझ्या मनातला त्याच्या नाराजी कमी झाली होती शंभर टक्के सांगतो मी पण एका भाषणात ते बोलता बोलता बोलला बघा दिवस त्याला मी पाच सहा आमदाराला देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठवलं म्हणलं बाबा मला काय राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही आमचा आरक्षणाचा विषय ओबीसी आरक्षणातला तेवढं द्या त्याला देऊन सांगा आणि जर ते तुमचंच ऐकत नसला मग माझ्याकडं टावा आमचा आमदार फळ कम सरळ सांगितलं ते गेले माझ्याकडे माघारी आले नाही बत्तीवीस दिवस झाले ते आलं आणि त्याच्या मतदारसंघात गेलं भाषण करायला लागलं भाषणात म्हणते मनोज दादानी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा आरक्षण देत्यांना अरे <laughs> ते देणार नाहीत म्हणून तू तिकडे पाठिल होत ना तू म्हणतो त्याच्या कोणी लिहून घ्या मला एक सांगा आपल्या गावचा सरपंच सरपंच असल्यावर आपण खड्डे बुजायचं काम रस्ता करायचं काम सरपंचाला सांगतो का पडला सांगतो माझी सरपंचाला आणि मग सरकारलाच मागत असेल त्याला एवढं नाही त्याचे बरेच प्रश्न आहेत त्याचे बरेच प्रश्न येत त्याच्या मतदारसंघात जाऊनच मी त्याच्या प्रश्नाची उत्तर देतो हे गेवा तुम्ही जे सांगतो बार्शीचे लोक जर ऐकत असले ना त्यांनी जरा उद्या जर ते आंतरवाल तर बरं होईल जरा घुंगडी बैठक बार्शी टाकायची त्याला जरा उत्तरं द्यायच्यात मला सगळे त्याचे जेवढे प्रश्न येत त्या आमदाराचे त्याने त्याच्या भाषणातून विचारले त्याला उत्तरं जरा समोरच देत इकडून देऊन उपयोगच नाही कारण त्याच्या मनातलं आम्ही सगळं सोडलो होत की जरा जाऊ द्या चुकी प्रत्येकाची होती पण तो देवेंद्र फडणवीस भाषा बोलायला लागल्या माघारी आल्या त्याची स्वतःच्या भाषा बोलत होता त्यावेळेस त्याच्याविषयी आमच्या मनात माया येत पण ते आता मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागले आणि माय बाप तुम्हाला सांगतो ह्या असल्याच औलादिंनी मराठा एक येऊ दिला मराठ्यांचे पसरलेल्या अवलाद येत नाही यांना ज्यांना आरक्षणाची गरज नाही त्यांनीच आतापर्यंत मराठा एक येऊ दिले हे आपल्या बेरजेत धरूच नका